तुमच्यासुद्धा घरामध्ये दिवस रात्र भांडण होतात का? किंवा उठसूट घरामध्ये काहीही कारण नसताना भांडण होत असतील तर ते भांडण का होतात आणि त्याच्यावर आपल्याला काय उपाय करता येतील ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, सगळ्यात पहिले म्हणजे जिथे घर आहे तिथे वेगवेगळ्या विचारांचे 2, 4, 5, 10 लोक राहत असतात. प्रत्येकाचे विचार प्रत्येकाला पटतीलच असं नसतं आणि त्यामुळे घरामध्ये कधीकधी वादावाद होतात. आता घर म्हटलं म्हणजे तिथे भांडण असतातच, पण असं पण नको व्हायला की अगदी त्या घरामध्ये दिवसाची सुरुवातच भांडणांनी होते, म्हणजे अगदी छोट्या छोट्या क्षुल्लक कारणांवरून त्या घरामध्ये भांडणं होता असं अजिबात व्हायला नको. ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. घरामध्ये जर अशा छोट्या छोट्या कारणांवरून आणि दिवस रात्र उठता बसता कधीही भांडणं होत असतील तर त्या घरातल्या मुलांची प्रगती होणार नाही, कोणाचीही त्या घरामध्ये प्रगती होत नाही. ते घर आहे ना नेहमी अडीअडचणींनी, संकटांनी भरलेलं असतं. आता घरामध्ये बघा भांडणं वगैरे का होतात, तर सगळ्यात पहिले बघा, जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो तेव्हा घरातील सदस्यांमध्ये दुरावा निर्माण व्हायला लागतो. जर तुम्ही सुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरातील क्लेशांनी त्रस्त झालेले असाल तर काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही करून बघा. आपल्या काही चुकांमुळेच घरामध्ये वास्तुदोष येत असतात. आपण काय करतो, पटकन याला त्याला दोष देतो की हिच्यामुळे हिची नाट लागली, हिची नजर लागली म्हणून माझ्या घरामध्ये भांडणं झालं, असं अजिबात नाही आहे. बघा, आपण जेव्हा दुसऱ्याबद्दल केव्हा वाईट विचार करतो ना तर त्याचे जास्तीत जास्त परिणाम आपल्याच घरामध्ये आपल्याला भोगावे लागतात. म्हणून कधी पण लक्षात ठेवा, समोरच्याने कधी तुमचं वाईट केलेलं नाही आहे तर आपल्याला त्याच्याबद्दल वाईट विचार करण्याची अजिबात गरज नको यायला. आणि एखादा असतो त्याच्याकडे असतं ते त्याच्या कष्टाने असतं, त्याच्या नशिबाने त्याला मिळालेलं असतं. त्याच्यामुळे हिच्याकडे एवढं आहे, तिच्याकडे तेवढं आहे, मग माझ्याकडे नाही, असं अजिबात कधीही तुलना करू नका. आणि मनामध्ये जळावृत्ती असणं किंवा प्रत्येक गोष्टीची तुम्ही काहीतरी कंपॅरिझन करत असाल तर ही गोष्ट अतिशय वाईट असते. आणि बघा, वास्तुशास्त्राला सुद्धा खूप महत्त्व आहे. घर कधीही 100% वास्तुशास्त्राप्रमाणे नसू शकतं, पण जमतील त्या गोष्टी आपण वास्तुशास्त्राप्रमाणे जर ठेवल्या तर हे जे भांडण तंटे वगैरे आहे तर हे कमी होण्यासाठी मदत होते. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये तिची सकारात्मक नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा घरातल्या सदस्यांवर परिणाम होत असतो. तर त्यामुळे आपल्या काही चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष वाढतो. या वास्तुदोषामुळे घरात नेहमी कलह राहतो, आर्थिक समस्या येतात आणि त्यामुळे भांडणं, त्यानंतर वादावाद, शिवीगाळ हे व्हायला लागतं. आणि बघा, कुटुंबामध्ये आजारपण वगैरे म्हणजे सगळ्याच वाईट गोष्टी ज्या आहे, आर्थिक नुकसान, शारीरिक नुकसान, मानसिक नुकसान, सगळ्या प्रकारचं नुकसान त्या घरामध्ये व्हायला लागतं. घरामध्ये खूप संकटं येतात. तर त्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचे आहे. तर सगळ्यात पहिले बघा, घराचा ईशान्य कोपरा. वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा जो आहे तो देवी देवतांचा मानला जातो. बऱ्याचदा त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपण आपलं देवघर ठेवत असतो, बरोबर. जमल्यास तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असलं पाहिजे, किंवा नाही तुम्ही तिथे देवघर करू शकत, काहीतरी घराची ॲडजस्टमेंट वेगळी की त्या ठिकाणी तुम्ही देवघर नाही करू शकत, पण ईशान्येकडील कोपरा नेहमी स्वच्छ, चमकदार, टापटीप असला पाहिजे. त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही भंगार, कचऱ्याचा डबा वगैरे काहीतरी अशा निगेटिव्ह गोष्टी आपल्याला अजिबात ठेवायच्या नाही, कारण ईशान्येकडील कोपरा जर स्वच्छ असेल तर त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम राहतो. या उलट जर तुम्ही तिथे काहीतरी कचऱ्याचा डबा, डस्टबिन असं तसं ठेवलं किंवा जड सामान ठेवलं तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. यानंतर बुद्धांची मूर्ती बघा, बुद्ध म्हणजे नेहमी ते एका झाडाखाली शांत एकदम मौन अवस्थेत बसलेले आपल्याला दिसतात. तर घरातले क्लेश, भांडणं असं जर वातावरण तुम्हाला कमी करायचं असेल तर घरामध्ये एक बुद्धांची मूर्ती आपण ठेवली पाहिजे. भगवान बुद्धांची मूर्ती म्हणजे तुम्ही बैठक खोलीमध्ये म्हणजे हॉलमध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही बघा शक्यतो ती हॉलमध्येच ठेवली जाते. ही मूर्ती ठेवल्यामुळे घरामध्ये शांतता राहते. यानंतर बघा, घराचं मुख्य प्रवेशद्वार हे नेहमी व्यवस्थित असलं पाहिजे. अगदी तुमचा दरवाजा फार कितीतरी महागाचा आहे असं मी म्हणत नाहीये, म्हणजे अगदी सागवानचा महागडा असला पाहिजे हे मी म्हणत नाहीये, पण तो दरवाजा आहे ना तुमचा तुटका फुटका नको. दरवाजा उघडताना बंद करताना त्याचा आवाज यायला नको. आणि यासोबतच सकाळी पाण्यामध्ये हळद मिक्स करून तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ती शिंपडायची आहे आणि हळदी आणि कुंकवाने घराच्या मुख्य घराच्या दरवाजावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. यासोबतच सकाळ संध्याकाळ जमल्यास आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे. जसं आपण दिवाळीला पंती लावतो त्याप्रमाणे तुम्ही पणती लावू शकता. आता बघा, मागेच आता अक्षय तृतीया झाली, त्या दिवशी सुद्धा मी दिवसभर तेवत राहील असा एक दिवा माझ्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावला होता. आपण दिवा का लावतो? तर प्रत्येक गोष्ट, प्रत्येक पूजा आपण दिव्याच्या साक्षीने करतो आणि प्रकाशाकडे देवी देवता आकर्षित होतात, अंधाराकडे अलक्ष्मी असते. म्हणून जिथे प्रकाश तिथे सगळ्या चांगल्या गोष्टी, सकारात्मक ऊर्जा असते. जिथे अंधार तिथे निगेटिव्हिटी असते, नकारात्मक ऊर्जा असते आणि तिथे वाईट गोष्टींचा जास्त प्रभाव असतो. तर त्यामुळे जमल्यास तुम्ही सकाळ संध्याकाळ घराच्या प्रवेशद्वाराजवळ दिवा लावायचा आहे. नकारात्मकतेपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला घरामध्ये वेळोवेळी तुम्ही गंगाजल शिंपडत जा, गोमूत्र शिंपडत जा, या गोष्टी मी नेहमी सांगत असते. यानंतर सैंधव मिठाचा वापर, म्हणजे जे आपलं आपण सैंधव मीठ बघा किराणाच्या दुकानात पण मिळतं किंवा देवाचं सामान मिळतं तिथे पण मिळतं. तर या सैंधव मिठाचा वापर करून घरातली नकारात्मकता तुम्ही कमी करू शकता. टॉयलेटमध्ये आणि बाथरूममध्ये तुम्हाला काचेच्या वाटीमध्ये हे जे मीठ आहे किंवा तुम्ही खडा मीठसुद्धा घेऊ शकता, मीठ तुम्हाला भरून ठेवायचं आहे आणि अमावास्या पौर्णिमेला ते मीठ तुम्हाला टाकून द्यायचं आहे, नवीन मीठ भरायचं आहे. एक महिन्यानंतर सुद्धा तुम्ही बदलू शकता. हे ठेवल्यामुळे घरातली निगेटिव्हिटी जी आहे तर ती जाण्यासाठी मदत होते. यानंतर बघा, अनेक वेळा वास्तुदोषामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा वाढते. तर सगळ्यात पहिली म्हणजे बघा, ईशान्य कोपऱ्याला आपल्याला शौचालय पण बांधायचं नाही. घराच्या आग्नेय दिशेला स्वयंपाकघर असणं खूप शुभ मानलं जातं. म्हणजे या काही महत्त्वाच्या गोष्टी नाही आपण पाळल्या पाहिजे. यानंतर घरामध्ये सकाळ संध्याकाळ आपण धूप जाळलं पाहिजे, धूर केला पाहिजे, कापूर जाळलं पाहिजे, या गोष्टी पण तितक्याच महत्त्वाच्या आहे. नंतर देवघरासमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावला गेला पाहिजे, तुळशीजवळ आपण संध्याकाळी दिवा लावला पाहिजे तुपाचा. या गोष्टी बघा मी बऱ्याचदा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला आधी सांगितलेलं आहे. यानंतर बघा, पती पत्नीमध्ये सारखे विनाकारण भांडण होत असतील तर रात्री झोपताना उशीखाली एक कापराची वडी ठेवायची आहे आणि सकाळी ती कापराची वडी आपल्याला जाळून टाकायची आहे. आणि यानंतर त्याची जी राख आहे ती तुम्हाला एकतर एखाद्या झाडाजवळ टाका किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. हा उपाय केल्यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं, घरामध्ये शांती राहते आणि मग जे काही गैरसमज आहे किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होतात तर ते बंद होतात. यानंतर घरातले कलह क्लेश दूर करण्यासाठी घरातल्या कर्त्या पुरुषाने पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. म्हणजे बघा, अमावास्येच्या दिवशी आपण घराजवळ एखादं छोटंसं जरी पिंपळाचं झाड असेल तर त्याला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, पिंपळाच्या झाडाला फेरी मारायची आहे, तिथे एक दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा, त्यासोबत आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो. आणि बघा, अमुक एक वेळेस आपल्या पितरांची सेवा सुद्धा झाली पाहिजे. आता अक्षय तृतीया हा दिवस होता, हा दिवस बघा पितरांना समर्पित होता, तर सगळ्यांनी आपल्या पितरांची सेवा केलीच असेल. अशा अमुक एक दिवशी जर तुम्ही पितरांची सेवा विसरत असाल ना तर पितृदोष जर लागला तर घरामध्ये भांडण होतात म्हणजे होतात. तर त्यामुळे पितृदोष कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही उपाय केले पाहिजे, वेळोवेळी पितरांची सेवा केली पाहिजे. अक्षय तृतीयेची पूजा आपण ही पितरांसाठी सुद्धा मांडली होती, त्यामुळे पितृदोष जो आहे तो कमी होत असतो. तर बघा, या काही बऱ्याचशा गोष्टी आहे, या काही नियमांचं आपण पालन केलं पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. बघा, आजकाल आपण माहिती की सगळेजण वर्किंग असतात, वेळ कमी असतो, पण काही गोष्टी आपल्या हातात असतात आणि त्या केल्या ना मग आपल्या आयुष्यातले त्रास कष्ट जे आहे तर ते कमी होत असतात. म्हणून बघा, घरामध्ये भांडण वगैरे होत असतील तर नक्की सांगितलेल्या उपायांपैकी जमतील तेवढे उपाय तुम्ही नक्की करा. अगदी साधे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. ही माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.